नाशिकच्या K T H M college परिसरात आज मॉक ड्रिल पार पडलं. यामध्ये नागरी संरक्षण दल, अग्निशमन दल, पोलीस विभाग, आपत्ती व्यवस्थापन, एन सी सी यासह होमगार्डचं पथक मॉकड्रिलमध्ये सहभागी होतं. आपत्ती कोसळल्यानंतर तत्परतेनं या सर्व विभागांनी ही जबाबदारी पार पडली. या मॉकड्रिल प्रसंगी स्वतः नाशिकचे जिल्हाधिकारी उपस्थित होते. आज याच ठिकाणी एकाच ठिकाणी मॉकड्रिल झालं. पुढे टप्प्याटप्प्याने मॉकड्रिल पार पडणार असून आज नाशिकमध्ये ब्लॅकआउट नसणार. ही संपूर्ण प्रक्रिया दीड तासात होईल असा अंदाज बांधला होता, मात्र अर्ध्या तासात ही संपूर्ण मॉकड्रिलची प्रक्रिया पार पडली. गर्दीवर नियंत्रण मिळवण्यासाठी काय करावं लागणार आहे, आजच्या मॉकड्रिलमधून काही गोष्टी शिकता आल्या, काही त्रुटी आढळून आल्या, त्या दूर करता येतील, अशी प्रतिक्रिया नाशिकचे जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी व्यक्त केली.
मई दोन हजार पंचवीसला संध्याकाळी साडेचार वाजता आम्हाला निर्देश मिळाला, एअरफोर्सवरून मेसेज आला की एअर रेड होत आहे, म्हणून ह्याची मॉक एक्सरसाइज जे होती ते करण्यात आली. सर्वप्रथम तर साडेचार वाजता जिल्हाधिकारी कार्यालय आणि जे व्हेन्यू होता, म्हणजे आज जिथे मॉक एक्सरसाइज ठेवली होती K T H M college, जिथे एअर रेड झाली त्या जागावर सर्वप्रथम तर जे सायरन आहे ते वाजवण्यात आला, त्याची एफिशियन्सी चेक करण्यात आली. त्याच्यासोबतच नंतर किती लवकर आम्ही त्यामध्ये रिस्पॉन्स देऊ शकतो, त्यामध्ये कसा प्रकारने आपण पुढे जाऊन जे इंजर्ड आहे त्यांना लवकर ते लवकर त्या जगातून काढणे जिथे एअर रेड झालेलं आहे, त्याच्यासोबत जर तिकडे आग लागली असेल त्याच्यावर नियंत्रण घेणे आणि त्याच्यासोबतच जे कॅज्युअल्टी झालेली आहे त्यांना कसा इव्हॅक्युएट करणे, ह्या विषयाबद्दल मॉक एक्सरसाइज करण्यात आली. ह्या एक्सरसाइजला पूर्ण तीस मिनिट लागले आणि ह्याच्यातून आम्हाला बऱ्याच काही शिकायला मिळालं. हे पहिली किंवा हे आखरी एक्सरसाइज नाही आहे, हे आपल्याला म्हणजे सर्वांना कल्पना आहे की ह्याच्या पुढे पण वेगळे वेगळे सिनारिओमध्ये आम्ही हे एक्सरसाइज घेणार आहे. जसं आज के टी एच एममध्ये ची जे बिल्डिंग आहे त्यामध्ये जर एअर रेड झाली तर कसा करायचे, ह्यानुसारच वेगळे वेगळे प्रकारचे जर अटॅक झाला किंवा केमिकल किंवा बायोलॉजिकल अशा प्रकारचे बरेचसे सिनारिओ असतात. जसा जसा ते सिनारिओ आमच्या समोर येईल तसा तसा कसा आपण त्याच्या पुढे जाऊन कसा आमचे जे रिस्पॉन्स आहे त्या टाईमला कमी करून आणि जास्तीत जास्त लोकांना त्यामध्ये सक्षम करू, सर्वसाधारण जे जनता आहे त्यांना कशा प्रकारने आपण ह्याचं ज्ञान देऊ शकतो, अशा प्रकारने आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत.
सर, ब्लॅकआउट करणार आहात?
हे आहे की मुंबईचे काही ठराविक भागामध्ये आज ब्लॅकआउटची एक्सरसाइज होणार आहे. नाशिकमध्ये ज्या दिवशी किंवा ज्या काळात ब्लॅकआउटचे निर्देश भेटतील किंवा एक्सरसाइज करण्याचे निर्देश भेटेल भेटतील तर आम्ही त्याच्यासाठी तयार आहोत.
सर, आज मनमाड और सिन्नर में भी होने वाला था.
आम्हाला जे निर्देश मिळाले होते की नाशिक जिल्ह्यामध्ये एक जागा निवडून करायचे आहे, जे शेवटचे निर्देश होते, त्यामुळे के टी एच एम कॉलेजचा निवड करण्यात आला होता.
सर, आज चार वाजता होणार होतं, उशीर झाला, काय नेमकं कारण?
उशीर नाही झालेला आहे, ते मॉक एक्सरसाइजचाच भाग असतो की कधी तयार राहिला पाहिजे. चार वाजता म्हणजे ह्याचा अर्थ हे नाही की एकदम चार वाजताच येतील, ते आपल्या सर्वांना सजग राहिला पाहिजे. त्यामध्ये हे जाणून बुजून कमी जास्त वेळ जे आहे केला जाते, मग त्याच्यातूनच सजगता जे आहे आणि किती म्हणजे लोकांमध्ये हे आहे, किती लोक हा अलर्टनेस आहे ह्याचे चेक करण्यासाठी वेळ एक्झॅक्टली नाही ठरला जाते. त्यामध्ये कमी जास्त किंवा सिनारिओ कधीही बदलू शकतात. तेच खरंच मॉकड्रिल किंवा मॉक एक्सरसाइज असतं.
कुठले कुठले विभाग सहभागी होते आज?
आता मुख्यतः जे पोलीस विभाग होता, फायर डिपार्टमेंट होता, सर्वात महत्त्वाचा तर सिव्हिल डिफेन्स जे होता ज्यांच्या मार्फत हे एक्सरसाइज करण्यात आली ते होता, होमगार्ड होते, त्याच्या व्यतिरिक्त फायर ब्रिगेड, मनपा, हे सर्व प्रकारचे जे मोठे मोठे विभाग होते. त्याच्या व्यतिरिक्त एन सी सी जे आहे, एन एस एस आहे, एन एन वाय के आहे आणि हे सर्व जे विभाग आहे, त्याच्यासोबतच जिल्हा आपत्ती व्यवस्थापन चा जे विभाग होता, ह्या सर्व विभाग ह्यामध्ये यांचा समावेश होता.
N C N न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.